नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
लेखी आश्वासनानंतर दोनशे वीस केव्ही सबस्टेशनचे मोहरबंद कारवाई सौंदाळा ग्रामपंचायतीने मागे घेतली. नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतीने दोनशे वीस केव्ही सबस्टेशनच्या मालमत्तेचा कर कार्यकारी अभियंता उज्ज्वल पाटील यांनी न भरल्याने आज मोहर बंद केले होते. याबाबत लेखी आश्वासन दिल्यानंतर मोहरबंदची कारवाई मागे घेण्यात आल्याचे लोकनियुक्त सरपंच शरदराव आरगडे यांनी सांगितले. याबाबत सविस्तर माहिती अशी की सौंदाळा ग्रामपंचायत हद्दीत पंधरा एकर क्षेत्रात दोनशे वीस केव्ही सबस्टेशन आहे. या सबस्टेशनच्या मालमत्तेचा मागील वर्षाचा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस थकीत पन्नास टक्के कर या सबस्टेशनच्या मालमत्तेचा मागील वर्षाचा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस थकीत पन्नास टक्के कर सोळा लाख एकाहत्तर हजार पाचशे शहात्तर रुपये, तसेच चालू वर्षीचा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा कर चोवीस लाख वीस हजार सातशे पासष्ट रुपये अशी एकूण चाळीस लाख ब्याण्णव हजार तीनशे एक्केचाळीस एवढी रक्कम ग्रामपंचायतीस येण्याबाबत ग्रामपंचायतीने नोटीस बजावलेली होती. परंतु याबाबत कार्यकारी अभियंता उज्ज्वल पाटील यांनी कुठलाही प्रतिसाद दिलेला नसल्याने तसेच या कारवाईसाठी मागील एक महिन्याची मुदतवाढ दिली होती. या कालावधीत देखील काहीच निर्णय कर भरण्याबाबत न झाल्याने सदरची कारवाई करण्यात आली होती. परंतु रात्री उशिरा कार्यकारी अभियंता यांनी चोवीस लाख वीस हजार सातशे पासष्ट रुपये सात दिवसात भरण्याचे लेखी पत्र दिल्यानंतर मोहरबंद कारवाई रात्री नऊ पंचेचाळीस वाजता मागे घेण्यात आल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी सौ प्रतिभा पिसोटे यांनी सांगितले आहे. दोनशे वीस केव्ही सबस्टेशन सौंदाळा येथून नेवासा, शेवगाव, पाथर्डी, अहिल्यानगर या तालुक्यातील गावांना वीज पुरवठा आहे. नेवासा तालुक्यात भेंडा, चिलेखनवाडी, तेलकुडगाव, देवगाव, चांदा, वडाळा, शिरसगाव, सलबतपूर, दहिगाव, खामगाव, भातकुडगाव येथील वीज उपकेंद्रात दोनशे वीस केव्ही सौंदाळा येथूनच वीज पुरवठा होतो. मोहरबंद कारवाईमुळे खामगाव, चिलेखनवाडी, गेवराई, भाण भाणसहिवरा हे सबस्टेशन बंद झाले होते. त्यामुळे नागरिकांनी पारेषण अधिकाऱ्यांच्या बाबतीत संताप व्यक्त केला. सदरचा कर भरणा लेखी आश्वासनाप्रमाणे केल्यास वरील गाव पुन्हा अंधारात राहणार नाहीत. त्यामुळे पारेषण कंपनीकडून भरणा होऊन वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी तातडीने कार्यवाही व्हावी अशी नागरिकांनी प्रतिक्रिया दिली आहे. या कारवाईच्या वेळी दोनशे वीस केव्ही सबस्टेशनचे अभियंता शांतनू सूर्यकर, उपसरपंच श्री गणेश आरगडे, ग्रामपंचायत कर्मचारी किशोर आरगडे आदी उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.